नमस्कार सर.
सर नमस्कार. आज आपण माण तालुका, जिल्हा सातारा, एकोणीस जुलै दोन हजार चोवीस आहे आणि हा मुगाचा प्लॉट आहे. या ठिकाणी आपलं सर नाव सर
जयकुमार कुटे म्हसवड.
हा तर हा जयकुमार याचा मुगाचा प्लॉट आहे. प्लॉट किती असेल?
दोन आहेत.
हे दोन एकरचा प्लॉट आहे. ग्रीन प्लॅनेट कंपनीचे प्रोडक्ट कधीपासून वापरतात तुम्ही?
आता पाच सहा वर्ष झाले.
सहा वर्षापासून वापरतात. पिकाला?
डाळिंब, सीताफळ, बाकी मूग, कडधान्य, बाजरी, मका.
हा, अच्छा. म्हणजे यांचं जे मेन पीक म्हणजे पैशाचे पीक तर ह्याला काय काय केलं सर?
हे सर्व सर्व पिकासाठी.
मुगाबद्दल बोलू आपण. बीज प्रक्रियेसाठी
मूग पेरताना बीज प्रक्रियेसाठी एस टी वापरला.
हे एस टी वापरलेलं आहे, है ना?
हा, एस टी. पेरणी करताना प्रोम वापरला.
हे प्रो वापरलेलं आहे. प्रत्येक एक बॅग आहे ना.
प्रत्येक हा एकरी एक बॅग.
त्याच्यानंतर ग्रो नायट्रोमचा स्प्रे
ग्रो नायट्रोकिंगचा स्प्रे एक बावीस दिवसांनी, उगवून झाल्यानंतर बावीस दिवसांनी स्प्रे घेतलेला आहे.
घेतलेला आहे.
वाढ आणि फुटव्यासाठी तुम्ही हा स्प्रे घेतलेला
हा, आणि आता फुलकळीसाठी स्प्रे घेणार आहे तो नायट्रोकिंग आणि ब्लूमचा.
अच्छा, घ्यायचा आहे तो.
हा, घ्यायचा आता.
बर, आता ग्रो नायट्रोमचा स्प्रे घेतल्यामुळं त्याचा फायदा काय झाला बघा. तर हे जे फुटवा आहे हा ना सर, फुटवा या पानाची रुंदी असेल, जाडी असेल किंवा खालची बुडाची जाडी असेल किंवा हाईट असेल, अजून हाईट वाढणं चालूच आहे चालूच आहे.
हा, फोटो. वाढ, हा वाढ चालत आहे. काही निघत आहे वाटते.
दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची काय आहे तर मुगाला मावा वगैरे येतो, रोग येतो, ह्याच्यावर आहे का?
बरोबर नाही.
काहीच नाही. पण कीटकनाशक काय वापरलं गेला
कीटकनाशक आपला N P N P
मार्केटचं?
P N P आपलं नीम पेस्टिसाइड.
नीम नीम पेस्टिसाइड एन पी वापरलेलं आहे.
हां हां
या ग्रुपमध्ये टाकूनच वापरलेलं आहे, त्यामुळे तो कुठल्या प्रकारची बिमारी नाही.
नाही.
सर पानं बिनं खायला का दाखवा जरा.
हं.
पानाची
नाही.
काहीच नाही ना.
रुंदी वगैरे मोठी आहे, मग हिरवागारपणा.
पानाची रुंदी आहे आणि हिरवटपणा जास्त आहे, क्लोरोफिलचं प्रमाण जास्त आहे.
हा, तोडणी येस तोपर्यंत याचे मुगाचे याचं कंबरपर्यंत लागतो.
<laughs>
ते भरपूर म्हणजे जे तोडणारे असतात ते म्हणतात वाढलाय भरपूर, माजलाय, पण काही निघ माल निघत नाही, पण माल भरपूर निघतो.
हा, सगळ्यात महत्वाचं हाईट जरी वाढली
हां, गेल्या वेळेस ह्याचा एकदम बारा क्विंटल मूग निघाला दोन दोन एकरमध्ये.
दोन एकरमध्ये. अच्छा, म्हणजे एकरी सहा क्विंटल मूग निघाला.
हां, मूग निघाला.
डाळिंब पण तुमचं सर झाडं किती डाळिंबची?
जा डाळिंबा झाड चारशे चाळीस झाड आहेत आता.
अच्छा, एक आठ वर्षाची बाग आहे आणि दुसरी?
आठ वर्षे बाग आहे. आणि एक दुसरे आहे ते चारशे ऐंशी झाडाचे आहे, ते आता ह्या वर्षी धरलेले आहे.
अच्छा, म्हणजे साधारण दोन वर्ष झाले त्याला.
दोन वर्ष झाले.
अच्छा, आहे ना. सीताफळा झाडं
आपल्या सीताफळाला कसं आहे सेटिंग?
सीताफळासाठी एक नंबर सेटिंग आहे.
बरं.
ब्लूम नायट्रोकिंग
तर सग
आणि डाळिंबाला आता डाळिंब पण धरले ना छोटं तुम्ही, त्याला कसं आहे?
डाळिंबाच्या हा छोट्या त्याला त्याला सेटिंग.
त्याला काय काय वापरले?
पावर आणि पोटॅश वापरतात.
बरं, आणि प्रीमियम?
प्रीमियम आता प्रीमियमच्या आळवणी वगैरे.
प्रीमियम प्रोडक्ट.
हे सगळे ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरून समजून समाधान आहे. रासायनिक खत याच्यासोबत आपण आतापर्यंत किती वापरले तर?
कमी प्रमाणात केलेलं आहे.
कमी म्हणजे दहा वीस टक्के,
हा, दहा टक्के दहा पंचवीस टक्के पण झालं.
पंचवीस टक्के म्हणजे पंच्याहत्तर टक्के ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट आहे ना.
हा, वापरतात.
चालते सर. तर या ठिकाणी खूप छान प्लॉट आणला आहे. तर आपल्या सर्व शेतकरी बांधवाला विनंती आहे, ग्रीन प्लॅनेट कंपनीचे प्रोडक्ट टोटल पिकासाठी सॉईल पण इथं चांगली होती, उत्पादन पण वाढते, त्या पिकाची वाढ वा किंवा निरोगी राहण्याचा प्रकार हे सगळे या कंपनीचे प्रोडक्ट वाढतात. धन्यवाद.